सर्वांना नमस्कार. मी निखिल कोळी. आज आपण सर्व चौथीच्या वर्गाच्या निरोप समारंभासाठी जमलो आहोत. जून महिन्यात मी पाचवीत जाणार याचा आनंद आहेच, पण मी गेली 4 वर्ष ज्या शाळेत राहिलो, खेळलो, धडपडलो, चुकलो, शिकलो, ती माझी प्रिय मराठी शाळा सोडून जावे लागत आहे, याचे मला खूप खूप दुःख होत आहे. या शाळेत मी अनेक चांगल्या गोष्टी शिकलो. वाचन, लेखन, नाटकी, गाणी, भाषण शिकलो. शाळेचा मॉनिटर असल्याने कुलपे लावणे, सर्व साफसफाई झाली की नाही यावर लक्ष ठेवणे, परसबागेला पाणी घालणे अशी सर्व कामे माझ्याकडे होती. माझ्या वर्ग शिक्षिका सौ jayshree kalvit madam यांनी गॅदरिंगला माझी आदर्श विद्यार्थी म्हणून निवड केली. मुख्याध्यापिका वैशाली पाटील मॅडम मला कोणतेही काम सांगत, मला खूप छान वाटे. दोन्ही मॅडमांची मी आठवण ठेवीन. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.